नमस्कार मंडळी, आज आपण रक्षाबंधन स्पेशल अगदी मार्केटमध्ये मिळते त्या चवीची घरच्या घरी झटपट अशी आपण काजू कतली कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी काजू, अर्धी वाटी साखर आणि पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. या प्रमाणातच आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. सुरुवातीला इथे मी एक वाटी काजू मिक्सरमध्ये घालून घेते आणि पल्स मोडवरती आपल्याला ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम फास्ट आपल्याला ही फिरून घ्यायची नाही आहे. त्यानंतर एका गाळणीने किंवा चाळणीमध्ये आपल्याला हे छान असं चाळून घ्यायचं आहे. काजूची पावडर चाळून घेतल्यानंतर उरलेला पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि त्याची पुन्हा पावडर करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काजूची पावडर तयार झालेली आहे. आता गॅसवरती आपल्याला पॅन ठेवायचं आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर इथे आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे आणि पूर्णपणे आता आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. जोपर्यंत एक तारी पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर पाक आता मी इथे चेक करून बघते, तर अजून एवढा एक तारी पाक झालेला नाही आहे. तर अजून आपण एक ते दोन मिनिटभर छान फिरवून घेऊया आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी तार पडायला लागलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. पाक तयार झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपल्याला यामध्ये आपली काजूची पावडर ओतून घ्यायची आहे आणि छान अशी आपल्याला ही एकजीव करून घ्यायची आहे, पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन टेबलस्पून साय घातलेली आहे. आपली जी दुधावरची जी साय आहे ती घातलेली आहे. तुम्ही याऐवजी इथे आपली जी मिल्क पावडर आहे ती सुद्धा घालू शकता. काजू पावडर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी दोन मिनिटांसाठी गॅस चालू केलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा बंद केला आणि व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. काजू कतली तयार करण्यासाठी हातामध्ये थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा जर का व्यवस्थित गोल होत असेल तर समजायचं की आपली काजू कतली तयार झालेली आहे. इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का बटर पेपर असेल तर बटर पेपरचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. आता इथे आपण त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता प्लास्टिकच्या कागदानेच मी इथे हा गोळा व्यवस्थित मळून घेते. तर आता हा गोळा आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आता मी हा गोळा एकजीव करते आणि एकत्र करून गोल असा त्याचा गोळा तयार करून घेणार आहे.
आता व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. आता मी हाताने छान असा थापून घेते आणि नंतर आता आपल्याला लाटण्याचा वापर करायचा आहे. आणि आता लाटण्याने आपण छान असा याला गोल आकार देऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा गोल आकार दिलेला आहे. आता आपण काजू कतलीवरती छान असा चांदीचा वर्क लावून घेऊया. तरी तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, नाही लावला तरी काही हरकत नाही. आता माझ्याकडे उपलब्ध होता म्हणून मी आता हा चांदीचा वर्क लावते. तर अशा पद्धतीने चांदीचा वर्क आपण लावून घ्यायचा आहे. हे खूप नाजूक काम असतं कारण ते हाताला चिकटतं. तर बघा अशा पद्धतीने मी इथे पूर्णपणे चांदीचा वर्क लावून घेतलेला आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने आपल्याला याला शेप द्यायचा आहे. तर मस्त अशी आपली काजू कतली तयार झालेली आहे. सर्व काजू कतली आता मी काढून घेते आणि बघा झटपट असे आपले काजू कतली तयार झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा यावेळच्या रक्षाबंधनला अशा पद्धतीने काजू कतली करून बघा. अगदी कमी खर्चामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात ही काजू कतली तयार होते. तुम्हाला ही रक्षाबंधन स्पेशल काजू कतली रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.